नमस्कार मित्रांनो, आईविषयी थोडक्यात बोलतो. एकाने एक मस्त छानपैकी कविता लिहिलेली आहे, ते तुम्हाला वाचून दाखवतो. जीन्समध्ये पदर कुठून येणार? शाळेतील गुरुजींनी एका विद्यार्थ्याला आईवर कविता लिहायला सांगितली होती. ती विद्यार्थ्याने लिहिलेली ते वाचून दाखवतो. आदरणीय गुरुजी, आईचा पदर ही तिची मातृत्वाची, तिच्या गरमीची एक सुंदर छाया होती. आईचा पदर चुलीवर गरम गरम भांडी उतरवण्यासाठी उपयोगी आणायचा. आईचा पदर मुलाचा घाम व अश्रू पुसण्यासाठी व तोंड साफ करण्यासाठी वापरायचा. मुलं जेवून झाले की आईच्या पदराने तोंड पुसण्यात एक वेगळाच आनंद असायचा. कधी डोळ्यात काही गेले की आई पदर छोटा गोल गोल गोळा करून त्याच्यावर फुंकर मारून डोळ्यावर ठेवायची, तो डोळा लगेच बरा व्हायचा. आईच्या कुशीत झोपणाऱ्या मुलासाठी तिचा कुशीसाठी पदर, आईचा पदर चादरीसारखा असायचा. कोणी अनोळखी पाहुणे आपल्या घरी आले की आम्ही आईच्या पदरामागे लपायचो. जेव्हा मुलांना लाज वाटायची तेव्हा आपल्या आईच्या पदराखाली चेहरा झाकायचे, लपून जायचे. जेव्हा बाहेर कुठं जायचं असेल तेव्हा आईचा पदर आपण धरून तिच्या पाठीमागे मागे चालायचो. तो आपला हात समजून आपण आईचा पदर धरून चालत असो. थंडीत आई आपल्या पदराने मुलाचा चेहरा बाजूला लपेटून ऊब द्यायची आणि पावसात आईचा पदर छत्री म्हणून बनत राहायची. आईचा पदर कधी अंग पुसण्यासाठी वापरला जायचा, कधी झाडापासून पडलेले फुलं, जांभूळ वगैरे वेचण्यासाठी वापरला जायचा आणि कधी प्रसाद आई त्या पदरात वेगवेगळ्या वस्तू आणायची. धूळ साफ करायलाही आईचा पदराचा वापर होत असायचा. कधी अनाज दान प्रसाद ते पण आणायचं. कधी आई हरवले की पदर गाठ मारून म्हणायची सापडेल, आणि खरंच ती वस्तू सापडायची. आईचा पदर म्हणजे एक चांगला फिरता बँक लॉकर असायचा. कधी कधी मुलांच्या नशिबात त्या बँकेमधून, लॉकरमधून दोन तीन एखादी चॉकलेट मिळायची आणि ते गोडीने लहान मुलं खायचे. आईचा पदर कधी जादूचा असायचा. आजची पिढी कधीच समजून घेणार नाही. साडी घातल्या त्या आईला पदराचा समर्पित करतो. आत्ताची जीन्सवाली मॉम पदर कुठून आणायचा आणि त्या पदरवाल्या साडीवाला आईला माझा सलाम सलाम.